सुप्रभात मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र happy rider adventure. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्माला माझा सप्रेम नमस्कार. सुप्रभात दोस्तों, मैं हूं आप सभी का दोस्त happy rider adventure. आप सभी में विराजित अंतरात्मा को मेरा सप्रेम नमस्कार. प्रभात मित्रांनो, आज ब्लॉगिंगला थोडासा वेळ झालेला आहे. 9 वाजून गेलेले आहेत. बघा, लख्ख सूर्यप्रकाश आहे. मीरा भाईंदरमध्ये हवा अतिशय स्वच्छ आहे. सोमवार आहे, त्यामुळे कामाला जाणार आहे, व्यवसायाला जाणारे, बाहेर पडणाऱ्या लोकांची लगबग आहे. सकाळचे वर्दळ चालूच आहे. टॅक्सी, ऑटो रिक्षा, पायी चालणारे यांची भरपूर गर्दी आहे. महानगरपालिकेचे बघा हे डंपर, महानगरपालिकेचे भाडोत्री डंपर, कचरा वाहून नेणारे यांचीही गर्दी आहे. मेट्रोच्या कामाची वर्क इन प्रोग्रेस आहे. हे बघा, हे कामगार मंडळी काहीतरी काम करतायत. फर्स्ट फ्लोअरला, ग्राउंड फ्लोअरला रस्ता आहे. फर्स्ट फ्लोअरला सुद्धा उड्डाण पूल आहे. सेकंड फ्लोअरला प्लॅटफॉर्म असणार आहे आणि टॉप फ्लोअरला म्हणजे तिसऱ्या माळ्यावर मेट्रो रेल्वे इथनं रन होणार आहे. असा ग्राउंड प्लस 3 असा हा उड्डाण पूल आहे. मित्रांनो, जेव्हा मी गावावरून नोकरी व्यवसायासाठी मीरा भाईंदरला आलो त्यावेळेला इथे कन्स्ट्रक्शन अगदी ग्राउंड प्लस 2 म्हणजे तळमजला अधिक 2 मजले किंवा जास्तीत जास्त 3 मजले असायचे. अगदीच तळमजला अधिक 4 मजले म्हणजे खूप उंच इमारत आम्हाला वाटायची. आणि तळमजला अधिक 5 मजले झाले म्हणजे मग लिफ्ट कंपल्सरी असायची.
पण नंतर बघा, आता ह्या 30 वर्षाच्या कालावधीत, 35 वर्षाच्या कालावधीत आम्ही 2 मजल्यावरून 3 मजले, 3 मजल्यावरून 5 मजले आणि आता हे आमचा नक्षत्र टावर जे आहे हा 12 माळ्याचा टावर आहे. हा एकेकाळी मला खूप उंच वाटायचा, खूप मोठा वाटायचा, पण आता मंडळी 40 मजल्याच्या इमारती आहेत, 40 मजल्याचे टावर्स मीरा भाईंदरमध्ये आहे. विकास हो रहा है, खरोखर प्रगती होते आहे. थोड्याच दिवसांनी 40 मजल्याच्या टावरच्या ऐवजी नक्कीच 50-60 मजल्याचे टावर्स इथे निर्माण होतील. काळाची गरज आहे, कारण मुंबई म्हणजे जागेचं खूप टंचाई. मुंबई हे बेसिकली बेट आहे आणि बेट म्हटल्यामुळे जागेची खूपच कमतरता आहे. 7 बेटांचं मिळून हे मुंबई शहर बनलेलं आहे आणि 2 बेटांच्या मध्ये भर टाकून खाडी बुजवून हे एक सलग जमीन तयार केलेली आहे. तर 7 बेटांचं हे शहर म्हणजे मायानगरी मुंबई. आता मुंबईचा विस्तार खूप झालेला आहे. बदलापूर, पालघर, डहाणू फार विस्तार झालेला आहे. तिकडे कसाऱ्यापर्यंत विस्तार झालेला आहे आणि सतत वाढणारी ही महामुंबई, महानगरी मुंबई आहे. ह्या महानगरी मुंबईला नमस्कार, शतशः नमस्कार. इव्हिनिंग वॉकिंगसाठी बाहेर आलेलो आहे गार्डनजवळ. बघा, गार्डन खूप छान मेंटेन केलेलं आहे, बढिया.
एक दिन करेगा तो साल भर नहीं करेगा तो उसका थोड़ी सुनेगा, तो सुनेगा।
क्लोजअपमुळे हे गार्डन आणखी सुंदर दिसतंय.
थोडंसं वॉकिंगला आलेलो होतो. संध्याकाळची वेळ आहे. नेहमीप्रमाणे मी ब्लॉगिंग करत आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आम्ही इव्हिनिंग वॉकिंगला आलेलो आहेत आणि हे माझे सबस्क्रायबर मित्र भेटलेले आहेत. नमस्कार दादा, तुमचं नाव काय?
दीपक परब.
दीपक साहेब, धन्यवाद, आपली भेट झाली, खूप चांगले वाटले. नक्कीच लवकर भेटूया. Thank you sir.
नक्की.
मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे. आमचं वॉकिंगचा टायमिंग आता संपलेला आहे. हा ब्लॉग मी इथेच संपवतो आहे. ब्लॉग कसा वाटला अवश्य कॉमेंट्स करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.